हॉटेल गार्निश, अस्सल चवीचे माहेरघर. पाहुणचार असो किंवा घरगुती समारंभ, शाकाहारी व मांसाहारी पदार्थातून खमंग आणि रुचकर चवीची पूर्तता देणारे विट्यातील दर्जेदार हॉटेल. आमची वैशिष्ट्ये: सुसज्ज conference hall, party hall, birthday hall, projector hall, meeting hall व फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था आणि पार्किंगची उत्तम सोय. सकाळी अकरा पासून रात्री अकरा वाजेपर्यंत खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर. आमचा पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय शेजारी, बालाजी इलेक्ट्रॉनिक्स जवळ, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. विट्यातील प्रसिद्ध बिल्डर आबासाहेब साळुंके यांना पंच्याऐंशी लाखांचा गंडा घालणारा विदेशी नागरिकाला पोलिसांनी अटक केली आहे. मार्क विल्यम या विदेशी नागरिकाला फसवणूक प्रकरणी विटा पोलिसांनी अटक केली आहे. मार्क विल्यमने विट्यातील आबासाहेब साळुंके व व्यवस्थापक सचिन लोटके यांना गंडा घातला होता. विदेशी चलनाच्या माध्यमातून सुमारे सत्तावीस कोटी मिळवून देण्याचे आमिष दाखवून ही फसवणूक करण्यात आली होती. विटा न्यायालयाने मार्क विल्यम यास सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. विट्यातील प्रसिद्ध बिल्डर आबासाहेब साळुंके आणि त्यांचा व्यवस्थापक सचिन लोटके यांना मार्क विल्यमसह तिघा जणांनी सुमारे पंच्याऐंशी लाखांचा गंडा घातला होता. वर्षभरापूर्वी नायजेरिया देशातील मार्क विल्यम उर्फ इसाई मुताई हा बांधकाम व्यवसायात पैसे गुंतवण्याच्या बहाण्याने जय भवानी कन्स्ट्रक्शनचे मालक आबासाहेब साळुंके यांच्याकडे आला. यानंतर सुमारे सत्तावीस कोटी रुपयांचे आमिष दाखवून त्याने आबासाहेब साळुंके व सचिन लोटके यांची फसवणूक केल्याची घटना समोर आली. या घटनेनंतर मार्क विल्यम पळून गेला. यानंतर मार्क विल्यम यास कोल्हापूर पोलिसांनी दुसऱ्या फसवणुकीच्या गुन्ह्यात अटक केली. यावेळी कोल्हापूर न्यायालयाने त्याला तेरा दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. मात्र कोल्हापूर परिसरात झालेल्या फसवणुकीबाबत कोणतीही रिकव्हरी मार्क विल्यम याच्याकडून झाली नसल्याचे समजते. या पोलीस कोठडीनंतर विटा पोलिसांनी फसवणूक गुन्ह्याप्रकरणी मार्क विल्यम यास कोल्हापूर पोलिसांकडून ताब्यात घेतले. आज त्याला विटा न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणातील आणखी दोन आरोपी फरार असून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा प्रकारचे मोठे रॅकेट असल्याचे सांगण्यात येत आहे. अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.